तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे अजून एका ब्रँड न्यू व्लॉगमध्ये. आणि आज आम्ही आहोत काशी या ठिकाणी. काशी, ठीक आहे. आता काशी हे एक ज्योतिर्लिंग आहे आणि तिथे आज आम्ही जाणार आहोत. ते गंगा नदी आहे, गंगा नदीचं स्नान करणार आहोत. त्यानंतर खूप सारी मंदिरे फिरणार आहोत, खूप सारे शॉपिंग पण करणार आहोत, खूप सारे फूड ब्लॉगिंग पण करणार आहोत आणि अजून खूप काही करणार आहोत. तरी बघत राहा व्लॉग शेवटपर्यंत बघा, लाईक करा. धन्यवाद.
खुश आहेत बरं का आपली मंडळी.
तर मित्रांनो, आपण आत्ता आहोत एका धर्मशाळेमध्ये आणि इथे सध्या चहा बनणं चालू आहे. नाश्ता झालेला आहे मित्रांनो, चहा बनत आहे. चहा पिल्या पिल्या आम्ही जाणार आहोत दर्शनासाठी. आता जवळपास 7:45 वाजलेले आहेत.
या पटपट चहा प्यायला मग.
पटपट चहा करा, आम्हाला प्यायचं आहे आणि आम्हाला जायचं आहे लवकर दर्शनासाठी.
मला घ्यायचं, मला पण चहा प्यायचा.
हो. <laughs>
हे सर्व कॉलेज या.
चहा, तिसरा चहा.
तर आता चहा आमचा तयार आहे, तर सगळ्यांना बोलूयात आपण. चला चाय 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 चाय. तर सगळ्यांनी चाय घ्या. चाय चाय झालाय, चाय चाय लेलो चाय.
चहासाठी सगळ्यांची गर्दी झालेली आहे आणि चहा खूप.
हो ना, चहासाठी गर्दी झालेली आहे मित्रांनो. चला चाय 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 चाय, सगळ्यांना चाय घेतला का? चाय घेतला का? चाय घेतला. चला चाय चाय. तर मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहोत गंगा नदीच्या किनारी आणि देवाचं दर्शन घेण्यासाठी. आणि आम्ही सर्व म्हणजे इथं आम्ही 50 लोकांसाठी ऑटो वगैरे बुक केलेले आहेत आणि आता आम्ही चाललेलो आहोत. आणि पुढचं जसं नियोजन असेल तसं मी तुम्हाला सांगत जाईल, बघत राहा. धन्यवाद. तर मित्रांनो, हा आहे आमचा ॲटो आणि आम्ही ॲटोमध्ये बसून आमच्या या कुशवाह धर्मशाळेमधून निघून आम्ही चाललेलो आहोत गंगेच्या किनारी एका घाटावरती, ज्याचं नाव मी तिथं गेल्यावर तुम्हाला सांगेल. आणि तिथं जाऊन आम्ही आंघोळ करणार आहोत आणि आंघोळ करून तिथून काशी विश्वेश्वराचं दर्शन घेणार आहोत. तरी बघूयात काय होते पुढे. बोल काहीतरी.
हॅलो, आम्ही काशी विश्वेश्वराच्या दर्शनाला चाललेलो आहोत. त्या अगोदर आम्ही जे गंगा मैयाचं सुंदर असं स्नान करणार आहोत, पूजन करणार आहोत आणि मग भगवान विश्वेश्वराच्या दर्शनाला आम्ही जाणार आहोत. त्यानंतर आम्ही 64 प्रकारचे जे घाट आहेत ते बघण्यासाठी आम्ही नावेतून जाणार आहोत. थोडक्यात
खूप मजा येणार आहे मित्रांनो, खूप आम्ही मजा करणार आहोत. तरी नौका विहार पण करणार आहोत मित्रांनो.
नौका विहाराचा योग आहे आमच्याकडे आज, त्यामुळे आम्ही आज खूप आनंदी आहोत, खुश आहोत.
खूप खूप मजा येणार आहे मित्रांनो, बघत राहा, स्टे ट्यून. धन्यवाद. तर मित्रांनो, ही आहे आमची पहिली रिक्षा. त्यावेळी सगळेजण बसले आहेत. चला हाय करा, हाय.
जय.
चला मित्रांनो, ही आहे आमची दुसरी रिक्षा. या रिक्षावाले भैया, चला हाय करा, हाय, हॅलो. चला, ही आहे आमची तिसरी रिक्षा. चला टाटा करा, टाटा. चला हाय करा. इकडे इकडे अजून देखील आमच्या रिक्षा आहेत. Hello hello hello.
इकडे अजून आमच्या रिक्षा आहेत. नमस्कार नमस्कार नमस्कार. इकडे आमचे बाबू मामा तिकडे बसले आहे रिक्षामध्ये. इकडे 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 आहे का एक जण? इकडे बसतो का मी? तिकडे जरा दाटण उरलेली आहे. इकडे आमच्या आहे अजून एक रिक्षा आहे इकडे मित्रांनो. चला हॅलो करो, हॅलो हॅलो. और इधर कोई है क्या? चला इकडे अजून एक रिक्षा आहे मित्रांनो. इकडे अजून एक रिक्षा आहे मित्रांनो. ओ भैया, तुम्हारे पड़ोस में कौन है? बैठे क्या यहाँ पे? ये इसमें कोई नहीं बैठा. चलो अभी हम चलते हैं. तर मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहोत बनारसच्या रस्त्यांवरती. बनारस, हो बनारस तेच जिथून पंतप्रधान नरेंद्र मोदी निवडून जातात तेच बनारस. असं बनारस जिथे एक खूप मोठी बनारस हिंदू युनिव्हर्सिटी आहे आणि इथून काशी विश्वेश्वर, काशी नावाची नगरी म्हणतात ती म्हणजे इथंच ही बनारसमध्ये येते. आणि अशा बनारसच्या रस्त्यांवरती आम्ही चाललेलो आहोत आणि आम्ही सध्या चाललेलो आहोत इकडे काशीच्या घाटावरती चाललो आहोत, काशी नदी बघण्यासाठी चाललेलो आहोत मित्रांनो. आणि तुम्ही बघू शकता पुढे आमचे जे आहेत ते ऑटोज वगैरे आहेत, इथे आम्ही आहोत. खूप सुंदर अशी सिटी आहे मित्रांनो ही बनारस सिटी आणि खूप मजा येत आहे. चला बघूयात. तर मित्रांनो आम्ही इथे आलेलो आहोत मा काय लिहिलंय, महादेवी मंदिर. आणि इथे गंगा नदीचा किनारा आहे पुढे गेल्यावरती आणि इथे आमचे सर्वजण चाललेले आहोत आम्ही. आणि पुढे आम्ही जाऊन जहाजामध्ये नावेमध्ये बसणार आहोत आणि नावेमध्ये बसून आम्ही नंतर पुढे जाणार आहोत पुढच्या घाटाला. चला तर मित्रांनो, आम्ही या सुंदर काशी नदीच्या किनाऱ्यावरती आलेलो आहोत. एक घाट आहे, या घाटाचं नाव तरी सध्या तरी अननोनच आहे, कुठं लिहिलेलं काही दिसत नाही आहे, पण हे सुंदर असा घाट आहे. इथून आम्ही जाणार आहोत, नाव बुक करणार आहोत. नाव बुक करून इथून पुढे इकडून जर आपण सरळ गेलो या दिशेने तर काशी विश्वेश्वराचं मंदिर येतं आणि जाता जाता आपल्याला पूर्ण सर्व घाटांचं दर्शन होईल आणि अशा प्रकारे आम्ही जाणार आहोत. तर चला आपण सुद्धा जाऊयात.
वा वा, फार पुण्यवान आहेत तुम्ही सगळेजण. वा वा, क्या बात आहे. आता आपल्याला इथून 84 घाट आहेत. कुणा कुणाला बघायचे?
सर्वांना बघायचे.
सगळ्यालाच बघायचं.
सर्वांना बघायचे.
लोक ह्यांना दोनदा बघायचे, ह्याने दोन हात वर केले.
दोनच दिले.
84 घाट आपल्याला फिरायचंय. आता इथून आपण नावेमध्ये बसणार, पूर्ण 84 घाट बघणार आणि पुन्हा येऊन जिथं महादेवाचं मंदिर आहे त्या घाटावर आपण सगळेजण उतरणार. तिथं आपण सगळेजण स्नान करणार. स्नान करून पिंडदान वगैरे करणार, काय ज्यांना करायचं आहे त्यांनी. मग तिथून आपण सगळेजण मिळून दर्शनाला जाणार. दर्शन सगळं व्यवस्थित करणार.
भोजनम
हा, दर्शनाच्या जवळच तिथं अन्नपूर्णा भवन आहे.
वो
तिथं सगळ्यांनी मस्त जेवायचं, मागे पुढे न बघता. ठीक आहे. मग सगळ्याचं जेवण वगैरे झालं की मग बाजार करने देंगे उनको.
नहीं नहीं, उधर नहीं, वो अपना फैक्ट्री में जाने का है, वहाँ पे रिटेल काउंटर नहीं, कटा फटा, हाँ जो भी।
नहीं.
पहले देवाला दर्शन, भोजन प्रसादन करना, उसके बाद मार्केट इधर अपना धर्मशाला के बाजू में सब, हाँ अगल बगल सब मार्केट फैक्ट्री है।
हाँ हाँ हाँ, वो ये भैरव दर्शन.
भैरव दर्शन रास्ते में, वो रिटर्न आने के बाद भैरव दर्शन, हाँ भैरव दर्शन भी चाहिए ना, हाँ कौड़ी वहाँ देखिए
हाँ, कौड़ी माता, कौड़ी माता दर्शन चाहिए. कौड़ी माता.
नाही नाही, ऐका, आणखी एक ऐका.
वो 16 किलोमीटर लंबा
महादेव इथं काशीमध्ये लाखावर मंदिर आहे. 1 क्विंटल तांदूळ जर तुम्ही बरोबर घेतलात आणि एका एका महादेवावर एक एक चढवलात तर क्विंटलभर तांदूळ संपतील, महादेव संपणार नाही.
नहीं।
आता हे बाकीचे काही मंदिरं वगैरे तुम्हाला सांगते तिकडं आहेत तिकडं आहेत, पण मी स्वतः जाऊन आलोय. कवडी मातेचं जे मंदिर आहे ते आपलं नारायण बाबाचं मंदिर आहे की नाही आपल्या गावात, तेवढं उगं बारकोसं मंदिर आहे, उगं पळवते तिकडून तिकडं.
छोटस. हो, ते आहे पण.
आलं आलं का लक्षात? म्हणून आपण मुख्य विश्वनाथ मंदिर, अन्नपूर्णा, त्याच्यानंतर मध्ये धुंडीराज गणपती, ते सगळं मध्येच आहे. बाहेरचं फक्त काल भैरव.
तर मित्रांनो, आम्ही नावाड्याशी डील केलेली आहे पैशांची आणि 125 रुपये फक्त भाव लागलेला आहे आमचा. आणि बस, तर आम्ही सर्वजण बसत आहोत गाडीमध्ये, नावेमध्ये. तर मित्रांनो, आता आम्ही नावेमध्ये बसत आहोत आणि नावेमध्ये बसून आम्ही काशी विश्वेश्वराच्या मंदिरासाठी जाणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता हा आहे किनारा आणि ते. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की ते आमची जहाज आहे, हे पाणी जे आहे ते इथपर्यंत आहे, ठीक आहे, इथपर्यंत या तळापर्यंत. पण जेव्हा मध्ये अतिवृष्टी झाली होती ना मित्रांनो, तेव्हा ते जे इथून वरती दुसरी 2 नंबरची खिडकी दिसते काय, ही पहिली सोडून दुसरी 2 नंबरची खिडकी, तिथपर्यंत पाणी गेलं होतं मित्रांनो, तिथपर्यंत. आणि त्याच्यानंतर आता थोडं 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 खाली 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 त्याचं इथपर्यंत एवढं पाणी आलेलं आहे मित्रांनो. आणि पूर्ण बंद होता हा एरिया. आणि त्याच्यानंतर आता कुठं एक मागच्या एक 15-20 दिवसापासून उघडा आहे आणि पाण्याची पातळी थोडी खाली आलेली आहे. आणि आता काही दिवसांपासूनच नावेची सेवा जी आहे ते चालू झालेली आहे. मित्रांनो, मम्मीनी देखील स्पेसशिप सूट घातलेला आहे, स्पेस सूट, आणि मी देखील स्पेस सूट घातलेला आहे मित्रांनो. ये तर आम्ही चला.
हा, तुम्ही स्पेसशिप नाही घातलं, स्पेस सूट. आमच्या मामीने देखील घातलेलं आहे बघा स्पेस सूट. चला,
छान आम्हाला नाव बसायला मिळालं.
स्पेस सूट घातलेला आहे मित्रांनो. यांनी आर्मीचं स्पेस सूट घातले मित्रांनो.
नवीन लग्न झालंय
स्पेस सूट घातले मित्रांनो सगळ्यांनी इथे. चलो
चाललेलं आहे घाटाचे स्नान करायला, सगळे घाटाचे.
चलो. कोणा कोणाला याच्याने हे घालून उडी मारली का मग बुडतच नाही.
भोपळा भोपळा.
भोपळा, हा म्हातारीचा भोपळा. हा टुनटुन मावशी, तुम्ही नाही घातलं महाराज ते स्पेस सूट?
थांब रे, थांब रे बाबा.
घाला घाला. हात नका, त्यांनी घातले बघा. चला, आमचं स्पेसशिप निघालेलं आहे मित्रांनो. चलो ये. सगळ्यांनी स्पेस सूट घातलेला आहे मित्रांनो.
हात करो उसको.
चला मित्रांनो, सगळ्यांनी स्पेस सूट घातलेला आहे. तुमचं वेगळंच दिसलेलं आहे.
मी वेगळीच आहे, मी सगळ्यात वेगळी जलपरी आहे.
जलपरी के लिए एक बार तालियां बजा.
अरे वा. तर मित्रांनो, आमची जहाज निघालेली आहे आणि तुम्ही बघू शकता पाणी किती असं फ्लोट करत आहे. इथं घाट आहेत उजव्या बाजूला आणि तुम्ही बघू शकता आत्ताच मागं गेला तो सक्का घाट होता मित्रांनो. कुठला घाट? सक्का घाट.
चुलत नाही सक्का.
सक्का घाट, चुलत नाही, सक्का घाट. तर सक्का घाटापासून आपण पुढे आलेलो आहोत थोडं आणि आपण थोडं इकडे जाऊयात. पडलो तरी बुडणार नाही मित्रांनो, तरी तुम्ही टेन्शन घेऊ नका. फक्त लाईक करा एकदा व्हिडिओला. मित्रांनो, तुम्ही बघू शकता किती सुंदर असे घाट आहे तिथे. इथे दोन बघू शकता स्तंभासारखे आहेत, गॅलरी बनवली तिथे. त्या आपण घाटाचं काहीतरी नाव असेल. इथे सुद्धा एक सुंदर घाट आहे मित्रांनो. घाटावरती नावं लिहिलेली असेल पुढे पुढे, तर तशी मी नावं तुम्हाला सांगत जाईल. आणि तुम्ही बघू शकता सुंदरसं पाणी आहे मित्रांनो इथे. सध्या मातीमुळे थोडंसं गढूळ झालेलं आहे, पण ठीक आहे, छान आहे मित्रांनो पाणी. गंगा नदीचा किनारा बघू शकता मित्रांनो. भारतातली सर्वात मोठी नदी आहे गंगा नदी आणि त्या गंगा नदीच्या वरती आपण हे जहाज घेऊन फिरत आहोत आणि 84च्या 84 घाट बघणार आहोत आपण मित्रांनो. तुम्ही बघू शकता मित्रांनो, हा एक गोला घाट, गोला घाट, गोला घाट आलेला आहे मित्रांनो, गोला घाट. आणि इथून आपण चाललेलो आहोत गोला घाटवरून आणि बघू शकता सुंदर असं हे दृश्य
नारायण महाराज का मंदिर है.
मित्रांनो आहे बद्रीनारायण घाट. बद्रीनाथ भगवान की जय. चला मित्रांनो, सर्वांनी एकदा मोठ्याने बोला, गंगा मैया की जय, गंगा मैया की. पार्वती पतेश्वर हर हर महादेव.
मला दाखव.
पिंडदान वगैरे हो काही.
चला पुन्हा एकदा गंगा मैया की, गंगा मैया की
काशी विश्वनाथ की, काशी विश्वनाथ भगवान की.
जय, जय.
घाट का नाम है गाय घाट।
मित्रांनो, हा आहे गाय घाट. गाय घाट आहे मित्रांनो हा. सुंदर असा लाल कळस बघू शकता तुम्ही. काशी गंगा सेवा समिती. सुंदर असे घाट तुम्ही बघू शकता मित्रांनो.
आमच्या नाळेगावला एक आमच्या शेजारी आजीच्या घराचे ते वासरू होतं असं गाईचं घरामध्ये.
तर पुढे अजून खूप सुंदर सुंदर घाट येणार आहेत मित्रांनो.
गाईचं वासरू, तर त्याचा एवढा पश्चाताप झाला की फाशी घेतली होती.
अभी यहाँ से
एवढा येऊन त्याचा पश्चाताप केला.
तर मित्रांनो, अजून एक घाट येत आहे मित्रांनो.
हनुमान गढ़ी घाट।
हा आहे हनुमानगडी घाट आहे मित्रांनो. काल आपण जाऊन आलेलो आहे हनुमानगडीला आणि आज आपण बघतोय हनुमानगडी घाट.
सुनो सुनो, जिसको जिसको विधि करना है, पिंडदान करना है,
सुंदर असा हा घाट तुम्ही बघू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे आलेला आहे ब्रह्मा घाट. कोणता घाट? ब्रह्मा घाट आलेला आहे मित्रांनो, ब्रह्मा घाट, वाराणसी श्री.
ब्रह्मा घाट।
डोळ्यांनी बघा इकडं.
ब्रह्मा घाट। ये घाट का नाम है ब्रह्मा घाट।
मित्रांनो, ब्रह्मा घाट आहे.
आता है तो उसको ब्रह्म हत्या का दोष लगता है, जब पिंडदान विधि अपना किया जाता है, जिसको ब्रह्म हत्या का दोष लगता है तो।
जर कोणी कोणाची हत्या वगैरे केलेली असेल आणि त्याचं जर त्याला हे करायचं असेल तर तो इथे येऊन विधी करू शकतो त्याचा. मित्रांनो बघा, कोणाला इच्छा असेल तर तो येऊ शकतो. त्याच्यानंतर येतो मित्रांनो बिंदू घाट, बिंदू माधव, बिंदू माधव घाट मित्रांनो. हा लाल रंगाचा जो दिसतोय, मृत्यू सत्य साहेब, बिंदू माधव घाट मित्रांनो. नंतर जो की पंचगंगा घाट मित्रांनो, हे सुंदर असं मंदिर बघू शकता पंचगंगा घाट. आणि हे सुंदर असं मंदिर लाल रंगाचं आणि तिथे लिहिलेलं आहे पंचगंगा घाट. आणि याच्यावरती तुम्ही बघू शकता मित्रांनो किती सुंदर असे घरं आहेत, सुंदर असे घाट. आणि त्याच्यानंतर बघू शकता तुम्ही की इथे आहे किती सुंदर आहे, इथं घेतली पाहिजे घर, इथं गॅलरी किती सुंदर आहे गंगा नदीला. वाव, असं एखादं घर पाहिजे मित्रांनो आपलं सुद्धा. लाईक करा मित्रांनो, सबस्क्राईब करा. एकदा खूप मोठा युट्यूबर झालं की इथे सुद्धा आपण घर घेऊ, इथे सुद्धा राहू आपण खूप दिवस. त्याच्यानंतर येतं पंचगंगा घाट मित्रांनो, पंचगंगा घाट, पंचगंगा घाट आलेला आहे मित्रांनो. इथे बॅरिकेड्स वगैरे लावलेले आहेत जेणेकरून इथे कोणी वाहून जाऊ नये, कारण पाण्याचा प्रवाह खूप आहे.
आणि इथे पण तुम्ही बघू शकता खूप सुंदर असे होडी वगैरे आहेत. आणि याच्या पुढचा पण तुम्ही नजारा बघू शकता. आमची नाव एकदम हळूहळू चाललेली आहे मित्रांनो. आणि ते वरती तुम्ही बघू शकता मशिदीसारखं काहीतरी दिसतंय, पण जाऊ दे त्याला, स्किप करू आपण. मित्रांनो, इथे बघू शकता तुम्ही आहे बालाजी घाट. बोला व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा. बालाजी घाट आहे मित्रांनो. याच्यानंतर हा येतो ग्वाल्हेर घाट. ग्वाल्हेरच्या एका कोणीतरी राजाने मोठा बनवला असेल घाट. नंतर ते जटार घाट मित्रांनो, हा बघू शकता तुम्ही. तिसरा आहे जटार घाट. जटार घाट. सुंदर अशी घरं तुम्ही बघू शकता मित्रांनो, किती सुंदर वाटतं इथे.
यहाँ पे कम से कम दररोज 50 जलते हैं.
तर मित्रांनो हा जो
ये अपना घाट का नाम है मणिकर्णिका घाट, जो कि 24 कलाक डेड बॉडी जलता रहता है, चौबीसों घंटा, एक मिनट के लिए बंद नहीं होता है।
मित्रांनो इथे तुम्ही बघू शकता हा तोच घाट आहे जिथे
यहाँ पर शिव जी पार्वती स्नान करने के लिए आ जाते। शिव जी का मणि पार्वती का कान का बाली छूट गया था, उसने इस घाट के नाम रखा गया मणिकर्णिका घाट।
ज्या लोकांचा मृत्यू होतो त्यांना.
अपना बाजू में जो कॉरिडोर है उसको नरेंद्र मोदी जी ने बनवाया, उसको काशी विश्वनाथ मंदिर बोला जाता है।
मित्रांनो हा जो आहे हा आहे घाट आणि इथे ज्या ज्या लोकांचा मृत्यू होतो त्यांचा अंत्यविधी केला जातो. आणि
हो, इथं यावं लागतं,
म्हणजे लोक म्हणतात ना काशीला येऊनच आपला अंत्यविधी व्हावा, ते तो तो जो घाट आहे ती जी जागा आहे ज्या जागी ते व्हावा असं वाटतं लोकांना, ती जागा म्हणजे हा घाट आहे. आणि ह्याच्या मागे तुम्ही जे मंदिर बघू शकता ते आहे काशी विश्वेश्वराचं मंदिर आहे. आणि आपल्याला नाही इकडच्या बाजूला आहे ते, इकडचे जे तुम्ही दिसतंय ते पांढरं कळस जे दिसतोय तिकडे आपलं मंदिर आहे. आणि याच्या मागे सुद्धा ते मंदिरच आहे. आणि लाकडं वगैरे रचलेली आहेत. पूर्वी डायरेक्ट जळता जळता सोडून द्यायचे मित्रांनो प्राण्यांना वगैरे. आणि असं जसं पाणी वाहते तसं प्राणी वाहत नाही तसं पाण्यामधून जहाजेसारखे.
इकडं पण गंगा पण घ्या, गंगा पण घे इकडे मागे.
तर इकडे गंगा नदी आहे मित्रांनो.
हो ना, बहुत दूर से लाए.
मोठ्याने बोला पार्वती पतेश्वर हर हर महादेव, गंगा मैया की, गंगा मैया की, काशी विश्वेश्वर भगवान की.
माझं पण लागलं.
हो, हो काय नमो घाट आहे, नमो घाट.
मित्रांनो, हा जो घाट दिसतोय तुम्हाला हा आहे नमो घाट, म्हणजे नरेंद्र मोदींचा घाट आहे, त्यांनी बनवलेला आहे. आणि इथून वरती गेल्यानंतर काशी विश्वेश्वराच्या मंदिराचं आपल्याला दर्शन होतं. आणि आपण तरी अजून थोडंसं पुढे जाऊन पुन्हा वापस येणार आहोत असं वाटतंय, पण बघूयात काय होतंय.
मोदीने बांधला आता तिथूनच त्याच्यामध्ये दर्शनाला.
तर आपण झूम करून बघूयात थोडं काय चाललंय का इकडे. मित्रांनो, इकडे एक म्हणजे समजा तुम्ही रोडच्या साईडला चहा पित आहात आणि तुमच्या शेजारून एक खांद्यावरती घेऊन चालले आहेत, तर अशा प्रकारचे दृश्य खूप कॉमन आहेत या ठिकाणी. तर असं जाऊन चहा पिणं सोडू नका, कॉमन आहे इकडे. तर मित्रांनो, ही आहे माझी चौथी का पाचवी काहीतरी वेळ असेल आता ही काशीला येण्याची. आणि हे घाटांचं असंच सेम दर्शन प्रत्येक वेळी मी करतो.
तुम्ही मग त्या चित्रावर का होईना ओळखायला पाहिजे तुम्ही.
आणि तर असं बघू शकता तुम्ही सुंदर असं दर्शन.
ओळखायला पाहिजे चित्र कसलं आहे ते बघून तर.
84 84 घाट आपण बघत आहोत मित्रांनो.
मी म्हणली की गावाकडचं काय त्याला कशाला तिथे तिथलं कुणाचं तर.
वा वा वा.
होय होय, मला कळालं.
तर मित्रांनो, आम्ही गंगा नदीच्या किनारी आम्ही स्नान केलेलं आहे आणि आम्ही आता काशी विश्वेश्वराच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी जाणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता इथे खूप सर्वजण भावी भक्त स्नान करत आहेत. गंगेचं स्नान हे खूप पवित्र मानलेलं आहे. आणि तर चला जाऊयात आपण. तर मित्रांनो, माझं तर आवरलंय, पण मी यांच्यासाठी थोडं थांबलोय उन्हामध्ये एवढ्या. खूप ऊन आहे मित्रांनो.